उन्हाळा चालू झाला की नेहमीच आपल्याला प्रश्न पडत असतो ते आपल्याला भाजी काय बनवायची. दुपारचं जेवण असो, संध्याकाळचं जेवण असो, पण एक पातळ भाजी आणि एक सुकी भाजी असं आपल्या ताटामध्ये आपल्याला लागतच असतं. पण काय बनवायचं तर अगदी झटपट तुम्ही इथे चिंच गुळाची आमटी बनवू शकता, जी उन्हाळ्यामध्ये शरीरासाठी अगदी हेल्दीसुद्धा आहे, पौष्टिकसुद्धा आहे आणि पटकन होणार आहे. घरात काहीही नसलं तरी एक टोमॅटो, एक कांदा आणि वाटीभर डाळीमध्ये ही तुमची डाळ होऊ शकते, जी तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता, तुम्ही भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. इथे एक वाटी तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतलेले, हळद, मीठ आणि हिंग, तेल घालून आपल्याला सहा सात शिट्ट्या करून ही डाळ एकदम मऊसूद अशी आपल्याला इथे शिजवून घ्यायची आहे. तुरीची डाळ आहे, थोडासा वेळ तिला शिजायला जास्त लागतो, त्यामुळे मी इथे जास्त शिट्ट्या करून एकदम आपल्याला गरगोट होईल अशी डाळ आपल्याला इथे शिजवून घ्यायची. आता डाळ शिजवताना पाण्याचं प्रमाण हे प्रमाणातच घालायचं. जर तुम्ही डाळीपेक्षा जास्त पाणी घातलं तर तुमची डाळ तितकीशी गरगोट होईल अशी शिजत नाही. नंतर ना काय करायचं आहे, आपल्याला डाळ चांगली हटवून घ्यायची. तुम्हाला जितकी बारीक हटता येईल तेवढी बारीक तुम्ही इथे हटून घ्यायची. आता डाळ आपली ही हटून बारीक करून झालेली आहे. डाळीचा गरगोट पण आपण अशा पद्धतीने करून घेतला. त्यामध्येच मी एक मोठा गुळाचा खडा घातलेला आहे आणि दोन चमचे चिंचेचा कोहळ घालायचा. आता तुमच्याकडे जर चिंचेचा कोहळ नसेल तर चिंच जी असते ना ती गरम पाण्यामध्ये भिजत घालायची आणि तिचा कोहळ बनवायचा, किंवा डायरेक्ट मार्केटमध्ये जी चिंच गुळाची चटणी भेटते ती डायरेक्ट तुम्ही इथे चिंच गुळाची चटणी घालू शकता. चिंच गुळाची चटणी जर तुम्ही घातली तर गूळ तुम्ही नाही घातला तरी चालेल. आता फोडणी देऊन घेणार आहे. कढईमध्ये दोन पळ्या तेल घालायचं, जिरी मोहरीचा आपल्याला इथे तडका द्यायचा आहे, कारण आपण फोडणी देतोय. जिरी मोहरी दिली, तडतडली की त्यामध्ये आपल्याला हळद, हिंग घालून घ्यायचा आहे. त्यानंतर ना टोमॅटो तुम्ही इथे घालून घ्यायचा. आता तुम्ही जर ब्राह्मणी पद्धतीने चिंच गुळाची आमटी बनवत असाल तर इथे कांदा आणि लसूण घालू नका, किंवा कांदा लसूण ज्या मसाल्यामध्ये आहे तो कांदा लसूण मसाला इथे वापरू नका. ब्राह्मणी पद्धतीने आपण बनवतोय त्यामुळे मी इथे कांदा लसणाचा वापर अजिबात केलेला नाही आहे. आता इथे काय घालायचं आहे आपल्याला, लाल तिखट घालायचं आहे, गरम मसाला घालायचा आहे, धने पावडर घालायची आहे. जो तुमच्याकडे मालवणी मसाला असतो तो यामध्ये तुम्ही घालून घ्यायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे, मीठ तुम्हाला चवीनुसार यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हाटून घेतलेली डाळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. आता तुम्हाला चिंच गुळाची आमटी जर ब्राह्मणी पद्धतीने बनवायची नसेल तर तुम्ही इथे लसणाची फोडणी आणि कांदा घालू शकता.
आता मीठ घालून घेतलेलं आहे, थोडंसं पाणी घालायचं. आता ही आमटी बनवताना जास्त पातळ बनवायची नाही किंवा तितकीशी घट्टही बनवायची नाही. नेहमीच आपण जसं वरण बनवतो अगदी तसंच बनवून घ्यायचं. छान ही आंबट गोड तिखट अशी ही डाळ लागते, भाताबरोबर अप्रतिम लागते. आणि त्यानंतर ना चांगली उकळी येऊन द्यायची. आमटी बनवून झाली की एक सुकी भाजी आपण बनवून घेणार आहे. पावट्याची भाजी मी इथे बनवून घेते. उन्हाळा चालू आहे, भाज्या तितक्याशा प्रमाणात भेटतात किंवा नाही भेटत किंवा ते महागही असतात, त्यामुळे नेहमीच पातळ आणि सुकी भाजी काय बनवायची हा प्रश्न पडत असतो. तर झटपट असं तुम्ही एखादी सुकी भाजी आणि एखादी पातळ अशी आमटी वगैरे तुम्ही बनवू शकता दुपारच्या जेवणासाठी. पावटा व्यवस्थित खुडून धुवून नितळून घेतलेला आहे. दोन पळ्या तेल घालून जिरी मोहरी घातलेली, कांदा बारीक चिरलेला आहे. कांदा आपल्याला इथे चांगला ना लालसर असा होईपर्यंत परतून घ्यायचा. कच्चा कांदा ठेवू नका किंवा जास्तही लाल असा काळा करू नका. तर हलकासा सोनेरी कलर आला की त्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचं. टोमॅटोसुद्धा आपल्याला तेलामध्ये चांगला शिजवून घ्यायचा. त्यानंतर ना एक चमचा आपल्याला यामध्ये घालायचं आहे मीठ घालायचं आहे. मिठामुळे ना कांदा आणि टोमॅटो मऊसूद असा शिजला जातो आणि टोमॅटोमधला जो आंबटपणा असतो ना तो कमी होतो. आता तुमच्या एक ल-, गोष्ट लक्षात आली असेल, मी मसाले अजून घातलेले नाही आहे. तर कांदा टोमॅटो परतून घेतलेला आहे, एक चमचा मीठ घातलेला आहे आणि पावट्याच्या शेंगा मी इथे घालून घेतलेल्या आहे, पावटा घालून घेतलेला आहे. पावटा आपल्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आणि मग सगळ्या शेवटी आपल्याला मसाला घालायचा. त्यामुळे काय होतं, पावट्याची भाजी पण खूप छान लागते, मसाला आपला जळत नाही. शक्यतो बनवण्याची पद्धत ही प्रत्येकाची वेगवेगळी असते, तुम्ही तुम्हाला जसं आवडेल तसं बनवा, पण मी इथे असंच बनवत असते. त्यानंतर ना मसाले नेहमीच्या भाजीसाठी आपण जे मसाले वापरतो ते मसाले सगळे यामध्ये घालायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि अगदी थोडंसं पाणी आपल्याला घालायचं आहे, म्हणजे एक छोटीशी वाटी जी असते ना तेवढं पाणी घालायचं. गॅस बारीक करायचा आणि वाफेवरती ही भाजी चांगली आपल्याला शिजवून द्यायची. आता ही पावट्याची जी भाजी आपण बनवतो ना ती जास्त अशी सुकी बनवायची नाही किंवा जास्त त्यामध्ये पाणी ठेवायचं नाही. शक्यतो ज्या अशा शेंगांच्या भाज्या असतात त्या अशा लपथपीत बनवायच्या, जास्त पातळ बनवल्या तर पानचट लागतात, खूप कोरड्या केल्या तर खूप त्या कोरड्या आणि ड्राय लागतात, म्हणून अशी लपथपीत ओलसर ठेवायची. पावट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. आता आपण भात लावून घेतोय. इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहे मी, कारण आंबट गोड अशी आपण आमटी बनवून घेतलेली, त्यासाठी इंद्रायणी तांदळाचा भात बरोबर खायला खूप छान लागतो. भात तांदूळ चांगलं धुवून घ्यायचं, मीठ घालायचं आणि अगदी तीन चार शिट्ट्या घेऊन भात आपल्याला इथे शिजवून घ्यायचा. तर छान अशी आपली